मित्रांनो, चला तर आज आपण तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एम पी एस सी आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे निरीक्षक वैधमापक गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस मुलाखत कार्यक्रमाबाबतचा प्रथम टप्प्यासंदर्भातला आलेलं हे अपडेट आहे. जाहिरात क्रमांक एकशे चोवीस दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं तीन नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या निरीक्षक वैधमापक गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसचा निकाल दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर त्याच्या संदर्भातल्या ज्या पात्र उमेदवाराच्या मुलाखती आहेत तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे वेळापत्रक आहे. पद आहे निरीक्षक वैधमापक गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस. मुलाखतीचा दिनांक असणार आहे सात ते नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस तसेच चौदा ते सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा अकरावा मजला, त्रिशूल गोल्ड फील्ड, प्लॉट नंबर चौतीस, सरोवर विहार समोर, सेक्टर अकरा, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई येथे हे मुलाखती आयोजित करण्यात येतील. तर वेळ असणार आहे सकाळी आठ वाजून तीस मिनिटाचा. मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवाराची यादी आयोगाच्या संकेतस्थळावर लक्ष लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. मुलाखतीच्या अनुषंगाने संबंधित उमेदवारांनी मुलाखतीकरिता कोणत्याही परिस्थितीत विहित दिनांकास व विहित वेळेत उपस्थित राहायचं आहे. त्याच्या संदर्भातले तुम्हाला काय काय डॉक्युमेंट वगैरे सादर करायचे त्याच्या संदर्भातले डिटेल, तसेच तुमच्या काही अपडेट असेल तर तुमची मुलाखत किती तारखेला असेल, कुठल्या वेळी असेल, त्या संदर्भातला डिटेल तुमच्या प्रवेशपत्रावर नक्कीच प्रसिद्ध होतील. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आल्याच्यानंतर मी तुम्हाला प्रसिद्ध नक्कीच केलं अपडेट आल्यावर. तर हा होता निरीक्षक व वैधमापक गट ब मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये पात्र उमेदवाराच्या मुलाखती संदर्भातला जो कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे त्याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाचं तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करत राहा. धन्यवाद.